नमस्कार मित्रांनो, 21 वर्षीय तरुण pravin pingale या भावाला आपल्या न्यूज तडकाफडकी चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. बीड जिल्ह्यातीलच pravin pingale हा तरुण टक्केवारीने 80% घेतले होते, परंतु त्याला इंजिनिअरिंग करायची होती. नंतर पुढे काय झालं हे सर्व प्रकरण आपण पाहू. तिथे मनोजदादा जरांगे पाटील पोहोचले, त्यांनी काय केलं, कुटुंबाचे सांत्वन करण्यासाठी ते काय बोलले आणि मराठा समाजाला जरांगे पाटलांनी विनंती करून हात जोडून काय विनंती केली हे आपण पाहू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. pravin pingale या मुलानं इंजिनिअरिंग करायची म्हणून ॲडमिशन घेण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, परंतु त्याला मराठा असल्यामुळे, आरक्षण नसल्यामुळे त्याचा 80% असूनसुद्धा इंजिनिअरिंगला नंबर लागला नाही आणि त्याच्याखाली 60% असणारा विद्यार्थी लागला आणि तो त्याला सगमा धक्का सहन झाला नाही. तो सतत बडबड करत राहायचा की 60वाला लागला, मी 80 पडून लागला नाही माझा नंबर, 60वाला लागला, मला 80 असून माझा नंबर लागला नाही. हाताला खूप मोठा धक्का बसला, ते काळजामध्ये बुद्धीमध्ये त्याला तो आघात झाला आणि एक दिवशी त्यानं टोकाचं पाऊल उचललं, ते म्हणजे स्वतःचा जीव त्याने गमावला. त्याने क्षणभरसुद्धा आईवडिलांचा, कुटुंबाचा विचार केला नाही. हा धक्काच त्याला तसा बसला. ज्या वेळेला कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी मनोज जरांगे पाटील ज्या वेळेला त्याच्या घरी गेले, त्यावेळेला त्याच्या आईने आणि बापाने जरांगे पाटलाच्या गळ्याला मिठी मारून हंबरडा फोडला आणि पाटील, आरक्षण जर मिळालं असतं तर आज आमचा मुलगा आमच्यामध्ये राहिला असता आणि जरी आता आरक्षण मिळालं इथून पुढं तरीही आमचा मुलगा आमच्यामध्ये नाही, त्या आरक्षणाचा आम्हाला फायदा काय? तरीही जर आरक्षण मिळावंच आणि जर मिळालं तर माझ्या मराठा समाजातील माझ्या मुलाप्रमाणे जे लेकरं आहेत ज्यांना की आरक्षणाची गरज आहे, बुद्धीने हुशार आहेत, ते जरी उद्या नोकरीला लागले, आरक्षण मिळालं आणि ते जर उद्या नोकरी लागले तर आम्ही त्यांच्यामध्ये आमच्या मुलाला पाहू. आरक्षण हे मिळालंच पाहिजे, आमच्या मुलाचं बलिदान वाया गेलं नाही पाहिजे आणि दुसऱ्याचे लेकरं जरी लागले तर त्यामध्ये आमच्या प्रवीणला आम्ही पाहू, अशी विनंती पाटलांकडे केली आणि मोठमोठ्याने हंबरडा फोडायला सुरुवात केली.
प्रवीणची आई रडत असतानाच म्हटली, पाटील तुम्ही आजारी आहेत, तुमच्या हाताला सलाईन आहे, तरी तुम्ही आम्हाला भेटायला आलात. पाटलांना शब्द काढता आला नाही, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू वाहत होते. आणि बाहेर आल्यानंतर, सांत्वन करून बाहेर आल्यानंतर मीडियासमोर त्यांनी स्टेटमेंट दिलं की माझ्या सर्व मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही असं टोकाचं पाऊल उचलू नका, तुमच्यासाठी खंबीर आहे, माझ्या जीवाचं काही जरी झालं तरी मी तुम्हाला आरक्षण जोपर्यंत देत नाही तोपर्यंत मी थांबणार नाही, थकणार नाही, पण तुम्ही अशी टोकाची भूमिका घेऊ नका. मराठा समाजातील माझ्या सर्व तरुण बांधवांना माझी विनंती की तुम्ही खचून जाऊ नका. एक ना एक दिवस मी आणणार आरक्षण तुमच्या पदरामध्ये टाकणार, माझ्या समाजाला मोठं करणार, तुम्ही असं करू नका. राजकारण्यांना, पुढारी लोकांना सांगत त्यांनी सांगितलं की तुमच्यात जर हिंमत असेल तर तुम्ही या मायबापाच्या घरी येऊन त्यांचा उंबरठा ओलांडून दाखवा, तुमची हिंमत होईल का तो आक्रोश पाहून. पण ह्यांना काही घेणं देणं नाही, ह्यांना सरकारला कशाचंच घेणं देणं नाही, शेतकऱ्याचं घेणं देणं नाही, शेतकऱ्यांना काहीच दिलं नाही, मुलाबाळांचं काय होतंय, समाजात अडचण काय, ह्यांना काहीच घेणं देणं नाही. माझी हिंमत झाली नाही उंबरठा ओलांडून त्या माऊलीसमोर जाण्याची, इतका आक्रोश आणि वेदनादायी मला खूप जड गेलं, असं डोळ्यामध्ये अश्रू आणत मनोज जरांगे पाटलांनी मीडियासमोर सर्व महाराष्ट्रातील मराठा समाज बांधवांना विनंती केली. तर pravin pingale या तरुण भावाला आपल्या चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली, आपणही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करावी आणि लवकरात लवकर आरक्षणाचा तोडगा निघावा हीच सर्व महाराष्ट्र मराठा बांधवांतर्फे विनंती. धन्यवाद.